आता वळूयात एक महत्त्वाच्या बातमीकडे.
आजवर पार्ले बिस्किट आणि पार्ले चॉकलेट याबाबत मुलांना फक्त खाद्यपदार्थ म्हणून माहीत होतं, तर या ठिकाणी प्रत्येकाचं स्वप्न असतं की आपण अशा बिस्किट कंपनीमध्ये जावं की त्या बिस्किटच्या दुनियेतील जग आपल्या स्वतःच्या डोळ्यांनी पाहता यावं. अशा पद्धतीनं पाठ्यपुस्तकाच्या बाहेर जाऊन या मुलांना आगळा वेगळा आनंद देण्याचा प्रयत्न जय हिंद फूड बँकेच्या माध्यमातून करण्यात आला. यावेळी झोपडपट्टीतील विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. तसंच त्यांच्या पालकांनी देखील या सहलीस पाठवण्यासाठी एक वेगळाच उत्साह दाखवला. सोलापुरातील जय हिंद फूड बँकेच्या माध्यमातून अशोक चौक भागातील सुभाष झोपडपट्टी, लाल झोपडपट्टी आणि मद्दा झोपडपट्टी या ठिकाणच्या विद्यार्थ्यांची सहल सोलापुरातील चिंचोळी MIDC येथील सृजन फूड्स या पार्लेजी कंपनीमध्ये काढण्यात आली. यामध्ये साधारणतः 40 विद्यार्थी सहभागी झाले होते. यासोबतच या पूर्ण सहलीच्या दरम्यान या ठिकाणी हिराचंद नेमचंद कॉलेज ऑफ कॉमर्स विभागाचे प्रथम वर्षीय विद्यार्थी यांचं नियोजन या सहलीसाठी राहिलं होतं. यामध्ये जय हिंद फूड बँकेचे संस्थापक यांच्या संकल्पनेतून या सहलीचं नियोजन करण्यात आलं होतं. तसंच सृजन फूड्स येथील अधिकारी मानव कांबळे यांच्या सहकार्यानं या झोपडपट्टीतील मुलांना पार्लेजी कंपनी दाखवण्यात आली. तसंच कंपनीकडून मुलांना बिस्किटांची पाकिटं भेट म्हणून देण्यात आली. या उपक्रमासाठी पालकांकडून जय हिंद फूड बँकेचे संस्थापक सतीश तमशेट्टी आणि हिराचंद नेमचंद कॉलेज ऑफ कॉमर्स यांच्या विद्यार्थ्यांचं देखील आभार मानण्यात आलं. यावेळी HN college MBAच्या श्रेया द्यावरशेट्टी, श्रुती द्यावरशेट्टी, श्रेया काडगी, सोनाली केदारी, शुभम शिरसाद, सूरज बुबने, जय हिंद फूड बँकेचे संस्थापक सतीश तमशेट्टी, अनिकेत सरवदे, मनाली तमशेट्टी, सुप्रिया सरवदे, विनय गांगजी, विपुल पुल्ली, आलोक तंबाके आदींची उपस्थिती होती.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.